आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 3 येथील भवानीपेठ परिसरातील भवानीपेठचा मानाचा राजा अशी ख्याती असणाऱ्या दिलखुश गणेशोत्सव तरुण मंडळाच्या श्रींच्या आरती सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणामध्ये संपन्न झाली. भाजपाचे ज्येष्ठ नेते, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या विनंतीला मान देऊन पालकमंत्री पहिल्यांदाच भवानीपेठ येथील सुरेश पाटील यांच्या निवासस्थानासमोरील गणेश पूजेच्या निमित्तानं आले होते. याप्रसंगी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार देवेंद्र कोठे, भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, युवा नेते बिपिन पाटील, बाबुराव जमादार, भाजपा मंडलाध्यक्ष अक्षय अंजिखाने, दिलखुश मंडळाचे उत्सवाध्यक्ष संतोष कोळी आदींची उपस्थिती होती. दरम्यान, कर्नाटक राज्यातील विजयपूर येथील श्री सन्मुखानंद मठाचे मठाधिपती श्री सद्गुरू अभिनव सिद्धारूढ अप्पाजी सोलापूर यांनी विमानतळ परिसरातील शांतीनगर येथे श्री श्री सद्गुरू बसवारूढ मठाचे मठाधिपती शिवपुत्र अप्पाजी मैंदर्गी विरक्त मठाचे मृत्युंजय महास्वामी यांच्या दिव्य सानिध्यामध्ये विधिवत धार्मिक मंत्रोच्चारामध्ये पालकमंत्र्यांच्या हस्ते श्रींची पूजा संपन्न झाली.
आमच्या दिलखुश मित्र मंडळाच्या वतीनं महाप्रसाद दिला जातो. या दोन्ही कार्यक्रमाला या भवानी पेठचे सर्व माता बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. चांगल्या पद्धतीचं प्रवचन मी बघितलो. आजपर्यंत एक तास दीड तास प्रवचन होत असतंय. आज 2 तास प्रवचन ऐकायला आमचे या भागातले माता बंधू भगिनी शांततेने ऐकून गणपतीच्या जे काही चरित्र आहे, शंकरांचं, पार्वती महाराजां, आपलं पार्वती मातेचं आणि गणपतीचं, हे सर्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांनी असंच आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन त्यांनी करत राहावं आणि आमच्या या दिलखुश मंडळाचं नाव या सोलापूर शहरात, जसं आता आम्ही म्हणतो भवानी पेठचा राजा, या सोलापूर जिल्ह्याचा राजा आमच्या दिलखुश मंडळाने झालं पाहिजे, असं या गणपती चरणी प्रार्थना करतो. असंच कार्यक्रमाला सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहावं, सर्व कार्यक्रम चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी पार पडावं म्हणून आमच्या दिलखुश मंडळाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना गणपतीनं आणि या आमचे अभिनव सिद्धारूढ अप्पाजी आणि अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांचा आशीर्वाद सदैव आमच्या या भवानीपेठ भागात राहावं, हीच देवाचरणी प्रार्थना.
यावेळी पालकमंत्री आणि आमदार तसंच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणेश भक्तांना महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. याप्रसंगी मंडळाचे ज्येष्ठ मंडळी सिद्धरामय्या पुराणिक, बंडोपंत डोळे, बसवराज जाडगल, नरसप्पा मंदकल, निंगाप्पा पुजारी, कृष्णाप्पा कोलकर, शरणाप्पा डोळे, गंगाराम डोळे, साहेबांना मुडल, सिद्धरामप्पा तेगेळी, अंबादास तांबोळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यशवंत पुराणिक, अंबादास कन्ना, गणेश वंगा, अनिल पाटील, मल्लू कोळी, अक्षय पाटील, सिद्धराम डोळे, विनायक पाटील, शंकर कोळी यांसह दिलकुश मंडळाचे पदाधिकारी आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक, गणेश भक्त यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.